आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर तालुक्यातील घाटबोरी येथे 2 ऑक्टोबरपासून राजू कुसळकर व अंकुश राठोड हे दोन जण आमरण उपोषणास बसले आहेत. 4 दिवस होऊनही वरिष्ठ अधिकारी यांनी अद्यापही भेट दिलेली नाही. आज 5 ऑक्टोबर रोजी मी वडार महाराष्ट्राचा या संघटनेचे विदर्भ अध्यक्ष दिलीप भाऊ चव्हाण, जिल्हा अध्यक्ष गणेश अण्णा लष्कर, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष कृष्णा मंजुळकर यांनी उपोषणस्थळी जाऊन उपोषणकर्त्यांची चौकशी केली. उपोषणकर्त्यांच्या मागण्या रास्त असल्याने शासनाने लवकरात लवकर मागण्या सोडवण्याचा प्रयत्न करावा. त्याचबरोबर 2 दिवसात जर शासनाने उपोषणाची दखल घेतली नाही तर मी वडार महाराष्ट्राचा या संघटनेच्या वतीनं तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा इशारा सुद्धा पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. बातमी आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.
नमस्कार, आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आपण आलो आहोत आज मेहकर तालुक्यातील घाटबोरी या गावामध्ये. या गावामध्ये 2 ऑक्टोंबरपासून ग्रामपंचायतच्या समोर या ठिकाणी दोन जण उपोषणाला बसले आहेत. एक बंजारा समाजाची व्यक्ती आहे आणि एक वडर समाजाची व्यक्ती आहे. अंकुश श्रीराम राठोड, राजू तुकाराम कुसळकर हे दोन व्यक्ती या ठिकाणी 2 ऑक्टोंबरपासून काही विविध मागण्या घेऊन उपोषणाला बसले आहेत. यामध्ये वसंतराव नाईक महामंडळातून व्यवसायासाठी 10 लाख रुपये मिळावे, कैलासवासी पैलवान मारुती चव्हाण वडार नावाने महामंडळ स्थापन व्हावे, यासह महाराष्ट्रातील वडार समाज व बंजारा समाज यांना डोंगरी विभागाचे प्रमाणपत्र मिळावे, बंजारा समाज व वडार समाजातील मुलामुलींना उच्च शिक्षणाला मोफत शिक्षण मिळावे, यासह इतरही त्यांच्या काही मागण्या आहेत. त्या मागण्या घेऊन ते 2 ऑक्टोंबरपासून या ठिकाणी बसलेले आहेत. जवळपास 4 दिवस होत आहे त्यांना आज फक्त महसूल विभागाचे नायब तहसीलदारांनी या ठिकाणी भेट दिलेली आहे आणि डोणगावचे ठाणेदार यांनी फक्त भेट दिलेली आहे. कोणत्याच राजकीय मंडळींनी किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या उपोषणाची पाहिजे तशी दखल घेतलेली नाही. सध्या निवडणुकीचा विषय आहे. निवडणुकीचा विषय जरी असला तरी जर 4 दिवसापासून दोन लोक जर एका ग्रामीण भागामध्ये उपोषणाला बसले तर महसूल विभाग, उपविभाग आणि पोलीस विभाग किंवा राजकीय मंडळी यांनी उपोषणाला भेट देणे गरजेचे होते. आपण आज त्या ठिकाणी त्यांना एक समजूत घालण्यासाठी किंवा त्यांच्या मागण्या काय आहे ते जाणून घेण्यासाठी किंवा एक आंदोलनाच्या त्यांना समजूतपणा घालण्यासाठी मी वडार महाराष्ट्राचा या संघटनेचे दिलीप भाऊ चव्हाण विदर्भ अध्यक्ष आहेत, त्यानंतर जिल्हाध्यक्ष आहेत गणेश भाऊ लष्कर, त्यानंतर भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष कृष्णा अण्णा कुसळकर हे या ठिकाणी भेट देण्यासाठी आलेले आहेत. आपण सविस्तर पुढील चर्चा त्यांच्यासोबतच बोलूया. पहिले उपोषणकर्त्याशी सोबत बोलूया आपण आणि नंतर यांच्यासोबत बोलूया. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे तुमचं?
माझं नाव राजू तुकाराम कुसळकर.
काय मागण्या आहे तुमच्या?
आमची शासन दरबारी मागण्या अशा आहेत की वसंतराव नाईक महामंडळमधून सध्या 1 लाख रुपये फक्त अनुदान मिळतं, अर्थसहाय्य, ते आमचे 10 लाख रुपये करून द्यावे.
बर बर बर.
आणि कैलासवासी मारुती चव्हाण वडार यांच्या नावाने महामंडळ स्थापन करण्याबाबत, बंजारा व वडार समाजातून STतून आरक्षण मिळण्याबाबत,
हम्म. हम्म. हो.
आणि चौथा मुद्दा आहे संपूर्ण महाराष्ट्रातील बंजारा वडार समाज बांधवांना डोंगरी विभाग प्रमाणपत्र मिळण्याबाबत, बंजारा वडार समाजाच्या मुलांना पहिली ते उच्च शिक्षणपर्यंत मोफत मिळण्याबाबत, वडार समाजाच्या उत्खनन खनिजासाठी जे 200 बरास आहेत ते 1000 बरास मोफत करण्याबाबत.
हम्म. मोफत शिक्षण मिळावं, उच्च शिक्षण मोफत मिळावे. हं. हम्म. हम्म. बर. किती तारखेला बसले तुम्ही उपोषणाला?
2 तारखेपासून बसलेलो आहे.
बर. काही अधिकारी राजकीय मंडळी आले नाही का तुम्हाला भेट द्यायला?
राजकीय मंडळी असे काही मोठे राजकीय मंडळी म्हणता येणार नाहीत, ते आलेले आहेत.
बर.
मोठे राजकीय मंडळी काही आले नाही आहेत.
हम्म. हम्म.
आणि अधिकाऱ्यामधून नायब तहसीलदार यांची भेट झालेली आहे.
बर. काय म्हणणं होतं त्याचं?
त्यांचं म्हणणं होतं की हे उपोषण आम्ही वरच्या स्तरावर म्हणजे ज्या मागण्या आहेत समोर पाठवतो, त्याच्यातून नंतर तुम्हाला कळवतो.
हम्म. हम्म. बर. तुमची भूमिका काय मग?
आमच्या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही, ही आमची भूमिका आहे.
हम्म. बर. तुमचं काय नाव?
अंकुश श्रीराम राठोड.
काय सांगू शकाल तुम्ही आता उपोषणाला बसले तुम्ही मागण्या घेऊन, आणि मागण्या तुमच्या जिल्हा स्तरावरच्या शासन स्तरावरच्या आहेत, काय सांगू शकाल तुम्ही याच्याबद्दल?
बरोबर. नाही नाही, जिल्हा शासन स्तरावरच्या जरी असतील, जिल्हा स्तरावर असतील, पण काही काही याच्यात असे मुद्दे आहेत की जे लागू आहेत, फक्त ते वाढवायचे आम्हाला.
हम्म. हम्म. बर
लागू आहेत ते वाढवायचे आहे.
बर बर.
डोंगरी भागचा विषय असेल, मारुती चव्हाण यांचा विषय असेल, का गिट्टी खदानचा विषय असेल, रॉयल्टीचा, का वसंतराव नाईकचा हा विषय असेल, हे मेन मुद्द्याला हात घातल्याचं कारण एकच आहे की फक्त आम्हाला काहीतरी आश्वासन म्हणा का काही म्हणा, आत्ता 10 वर्षापासून आम्ही झगडत आहोत या उपोषणाला, पण अजून बी आम्हाला लेखी आश्वासन भरपूर मिळाले, पण त्याचं काही कारणास्तव काही भेटच नाही की बुवा अंमलबजावणी झाली नाही.
हम्म. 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 बरोबर. हम्म. म्हणजे अंमलबजावणी झाली नाही त्या मागण्यावर तुमची काही, फक्त अधिकारी येतात, काळे कागद करतात, लेखी देतात, चालले जातात, परिस्थिती जैसे तैसे तैसेच.
बस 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 बस. आता या डोंगरी भागामध्ये असं आहे की आमची काही ऊसतोडी मंडळी आहेत, आम्ही सगळे गरीब वर्ग आहे, काही आमचे गिट्टी फोडी वर्ग आहेत, काही ऊसतोडी आहे, म्हणजे असे आम्ही शेतमजूर करणारे वर्ग आहोत.
हो बरोबर आहे. हम्म. हम्म. बर.
मग आमच्याकडे लक्ष कोण द्यायचं हा आमचा प्रश्न आहे.
बर. म्हणजे उपोषण तुमच्या मागण्या मान्य होस्तोवर तुम्ही उपोषणावर ठाम आहेत.
हा आम्ही ठाम आहे.
आपल्यासोबत विदर्भ अध्यक्ष आहेत दिलीप भाऊ चव्हाण, आपण त्यांच्यासोबत बोलूया. तुम्ही काय सांगू शकाल उपोषणाबद्दल?
कसं आहे, या देशाला स्वातंत्र्य मिळून 78 वर्ष झाले. आपण भारत देशाचा अमृत महोत्सव साजरा करतोय.
या देशाचा खरा शिल्पकार हा वडार समाज आहे. आम्ही किल्ले बांधले, राजवाडे बांधले. आता शिवाजी महाराजांचा जर का इतिहास बघितला आपण, रायगड ज्या लोकांनी बांधला त्याचे स्थापत्य विभागाचे प्रमुख आमचे हिरोजी इटलकर होते. देशाला स्वातंत्र्य मिळून इतके वर्षे झाले तरीसुद्धा या समाजाला उपेक्षित, वंचित ठेवण्याचं काम या शासनाने केलं आहे. मला तुमच्या माध्यमातून प्रश्न विचारायचा आहे, हा शिल्पकार समाज, दगड फोडणारा समाज, रेल्वे बांधणारा समाज, राजवाडे बांधणारा समाज, विहिरी तलाव बांधणारा समाज, आदिवासी समाज, तरीसुद्धा आदिवासी सवलती त्यांना मिळत नाही. हे दुर्दैवाची बाब आहे ना.
बरोबर.
आता आमचे बांधव आहेत राजू कुसळकर, सामाजिक कार्यकर्ते आहेत, दुसरे बांधव आहेत बंजारा समाजाचे, हे दोघांनी उपोषण सुरू केलं. दुर्दैवाची गोष्ट ही आहे साहेब की अजूनही शासन त्याची दखल घेत नाही. या भागात मंत्री असतील, खासदार असतील, आमदार असतील, का बरं या गोरगरीब लोकांच्या समस्या ते जाणून घेत नाही, त्यांच्या मागण्या तिथपर्यंत जात नाही. म्हणजे एक प्रकारचं जाणून बुजून हे कुठेतरी आदिवासी समाजाच्या विरोधात षडयंत्र सुरू आहे असं मला तरी वाटतं. कारण की महाराष्ट्रभर लढा देत असताना शासन काय करते, ज्यांचं पोट भरलेलं आहे त्यांनाच वाढते, पण जे पिढ्यानपिढ्या उपेक्षित आहेत, वंचित आहेत, उपाशी आहेत, यांचा काही विचारच करत नाही.
बरोबर.
पण खऱ्या अर्थानं जगणं असह्य झालेलं आहे वास्तविक वाता. तर हा जो लढा आहे यांनी या दोघांनी सुरू केलेला आहे, ही सध्या एक ठिंगणी पडलेली आहे, याचा उद्रेक पूर्ण महाराष्ट्रभर होऊ शकतो.
हम्म हम्म हम्म.
शासनाने असल्याने असंही आम्हाला असं गृहीत धरू नये बा, लोक काही करत नाही. पण
आता 4 दिवस झाले उपोषणात बसलेले आहेत. वरिष्ठ अधिकाऱ्यांना किंवा लोकप्रतिनिधींना यांची कोणती दखल घेतलेली नाही. मग तुम्ही एक समाजाच्या वतीनं काही आंदोलनं, काही शासनाला वेठीस धरण्यासाठी किंवा शासनाचं लक्ष उपोषणाकडं केंद्रित करण्यासाठी काय करणार यांना पाठिंबा म्हणून?
आता आपण एकीकडे बघतो की जो आपल्याला असं समाजामध्ये मी ते निर्माण होईल असं काही बोलणार नाही, परंतु मोठमोठाला समाजात आहे, आज ते सुद्धा रस्त्यावर उतरलेले आहेत, उपोषण करतात, पण त्याची दखल लगेच घेतली जाते. मग आमच्यासारख्याची दखल का घेतली जात नाही?
माझा प्रश्न तोच आहे की बा हे जे दोघं जण या ठिकाणी बसलेत यांना तुमच्या समाजाच्या वतीनं शासनाचं लक्ष वेधण्यासाठी तुम्ही काय करणार? माझा प्रश्न तो आहे.
आम्ही 100% रस्त्यावर उतरणार.
बर
पहिले हा आम्हाला शासनाला आम्ही अल्टिमेटम देतोय
बर
बरोबर.
की लवकरच आमच्या मागण्याचा तुम्ही विचार करा, लवकरात लवकर मागण्या पूर्ण करून हे उपोषण सोडवा, अन्यथा त्याचे काय गंभीर परिणाम होते तुम्ही आहेच.
बर. आपल्यासोबत मी वडार महाराष्ट्राचे जिल्हाध्यक्ष ते गणेश अण्णा लष्कर, आपण त्यांच्यासोबत बोलूया. अण्णा नमस्कार, काय सांगू शकाल?
नमस्कार. हे आमचे समाजावर अत्याचार म्हणजे इतकं होऊन राहिलं साहेब की आता कोणी कोणावर लक्ष देऊन नाही राहिले. आता जर आमचा आज चौथा दिवस असूनही जर इथं नायब तहसीलदारशिवाय कोणी झालेले नाहीत, म्हणजे याचा अर्थ शासनाला आमची काही गरजच नाही, म्हणजे बरे मरतात बा असं असं त्यांना वाटत असेल. तर असं जर काही जर कमी असं आमच्या या कार्यकर्त्याला झालं तर आम्ही इथून तिथून पेटून उठू. आणि आता हे ग्रामीण लेवलला बसलेलो आहे आम्ही. जर आमचे मुद्दे मंजूर केले नाहीत, उद्या जिल्हा लेवलला, तालुका लेवलला, महाराष्ट्र लेवलला आम्ही आंदोलन करू, उपोषणाला बसतो आणि याचे शासनानं काहीतरी निर्णय घ्यावा, नाही तर याचं शासन जबाबदार राहील.
भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष आहेत आपल्यासोबत कुसळकरांना, अण्णा काय मंजुळकर, तुम्ही काय सांगू शकता अण्णा? कारण तुम्ही सत्तेमध्ये, सत्ता आहे, जिल्ह्याची बॉडी म्हणजे जिल्ह्याचा अधिकारी किंवा त्या पक्षामध्ये जिल्ह्याचं काम करता तुम्ही.
माझं एवढंच म्हणणं हो बरोबर.
मग एक शासनाच्या वतीनं तुम्ही काय यांना आश्वासन म्हणा किंवा मागणी म्हणा, तुमच्या समाजाचा विषय आणि 4 दिवस होऊन बी तुमच्या सत्ता असताना तुमच्या सत्तेच्या लोकांना कोणत्याही अधिकाऱ्यांना भेट दिलेली नाही, काय सांगा?
बरोबर. तर माझं असं म्हणणं आहे की बा वरिष्ठ लोकांनी जे आमदार आहेत, खासदार आहेत, त्यांनी भेट द्यावी आणि जे यांचं उपोषणाचं कारण आहे ते सोडावे यांना.
आमदार खासदार राजकीय लोक ते भेट देतील किंवा नाही देतील हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न झाला. तहसीलदार, SDO किंवा जिल्ह्याचा एखादा कर्मचारी यांनी 4 दिवसामध्ये भेट देण्याची गरज नव्हती का?
गरज होती ना त्यांना, गरज होती. त्यांनी येऊन बघायला पाहिजे होते की काय सिच्युएशन आहे इथं, कशासाठी बसलेत, काय यांचं म्हणजे काय विचार आहे, हां, त्यांनी ते सोडायला पाहिजे होते.
बरं, हे उपोषणात बसले यांना पाठिंबा म्हणून तुम्ही काय करणार समाजाच्या वतीनं?
समाजाच्या वतीने मी माझ्याकडून जेवढं अपेक्षा आहे माझ्या पक्षाकडून तेवढं मी त्यांना सहकार्य करेन.
या ठिकाणी 2 ऑक्टोबरपासून जे उपोषण सुरू आहे, बंजारा समाज आणि वडार समाज, 4 दिवसापासून फक्त नायब तहसीलदार यांनी भेट दिलेली आहे आणि कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न एक निमित्त म्हणून फक्त भगवान नागरे ठाणेदार यांनी भेट दिलेली आहे. मात्र तहसीलदार, SDO किंवा जिल्ह्याचा एखादा प्रतिनिधी यांनी कोणीही या ठिकाणी भेट दिलेली नाही आणि लोकप्रतिनिधी सुद्धा या ठिकाणी आलेले नाहीत. त्यांच्या समाजाची मंडळी या ठिकाणी जे वरिष्ठ पदाधिकारी आहेत त्यांनी भेट दिली. 1-2 दिवसात जर मागण्या पूर्ण नाही झाल्या, शासनानं दखल मागण्या पूर्ण होतील किंवा एक आश्वासन म्हणा, लेखी म्हणा, काहीतरी त्यांनी देण्याची गरज आहे. त्यांनी जर मागण्या पूर्ण नाही केल्या तर यांच्या समाजाच्या वतीनं एक तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्याचा इशारा त्यांनी दिलेला आहे. नमस्कार.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक, साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.